हाय फ्रेंड्स, बघा आम्ही आमच्या शेतात आलेलो आहोत आणि आता परिपृथ्वी कांदे काढतायत. त्यांना खूप मज्जा येते. मी दाखवते तुम्हाला. अगं भैया,
आम्ही गावाकडे येऊन आजीच्या म्हणजे आजी सगळं काम करणार आणि आम्ही नुसतं.
हे बघा इथं पृथ्वी कशी कांदे उपटायली आहे. पृथ्वी दाखव.
थांबा 2 मिनिटं.
हा बघा, आणि हे बघा ही Pari Queen Video.
पण एक Queen Video पण एक गर्ल आहे ना.
आणि हे बघा आमची आजी इकडे बसली आहे शेतातला ड्रेस घालून <laughs> कांदे कापती. हे इकडे गहू आहे छान हिरवा हिरवा, तिकडे मिरच्या लावल्यात. मजा येईल का कांदे काढायला?
खूप खूप मजा येते.
हा राहायचं का गावालाच मग?
नको. हो, मला राहायचे.
गावालाच.
हो, पण कांदे छोटे नाही आहेत बघा, किती मोठे कांदे.
हा बघा किती मोठे मोठे कांदे आहेत आणि रेड कलरचे आहेत, पांढरे नाहीत आहे का नाही, लाल कांदा.
ते पण काढते. हा,
हे इकडं अशा लाईन पृथ्वी कांदे लावतीये.
हे बघा मी किती मोठे काढलेत. तिकडे पण मी बनवले.
हे बघा, हे बघा परीनं बघा किती काढलेत.
ते बघा, ते पण माझेच आहेत.
कोणते?
ते बघा, ते दोन.
हा हे बघा, हे पण परीनच काढलेत.
ऐ घे.
खापर पण आली असती कांदे काढायला तर आणखीन मज्जा आली असती, हे का नाही.
<laughs>
<laughs> गाडी येत असती तर तिला आणणार होती गाडीत.
घे आता तू ह्या साईडचे काढ, मी ह्या साईडचे काढते सगळे.
तिकडचं काढ, इकडचं काढ.
हा, तेच करते मी.
हे आलं बघ, हे आपलं माप आहे का एवढं.
हा
पिलू आता हे एवढा सेव करते कांद्याचा.
फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल की आम्ही व्हिडिओ करतायत पण काही म्हणजे खोटं करतायत, पण खोटं नाही, आम्ही रिअली करतायत. हे सगळं खरं म्हणलं तर आम्हीच केलंय, आम्ही दोघींनी.
दाखव माप.
ते बघा त्या सगळ्या पापी काढ.
हे बघा हे परीनं आणि पृथ्वीनं सगळे कांदे काढलेत आज आजीच्या शेतातले. हे बघा हे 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 आता
आणि हे पण आम्ही रिअली करतायत, नसतं व्हिडिओसाठी आम्ही फक्त करत नाही.
हा खरंच त्या व्हिडिओसाठी करत नाही. त्यांनी आज कांदे काढले, खूप मस्ती पण केली, छान झोका हे पण खेळल्या.
ए दीदी, ते दे ग मला थोडे कांदे. फ्रेंड्स बघा, पहिला आम्ही काम करत होतात आणि आता माझी आजी, माझी मम्मी आणि ह्या मावशी इथे काम करतायत. काय करताय तुम्ही?
आम्ही लसण काढायलो.
हे बघा, हे कुलप्याने लसण काढतायत.
लसूण काढतात बाई खुरपीनं. आता विरघळलाय का बाळा, नाही तर उपटीला की निघत असतंय, पण पाणी जास्त झाल्यामुळे ते.
आणि हे बघा, हे गावाकडचा ट्रॅडिशनल ड्रेस माझ्या आजीने घातलाय.
शेतातला ड्रेस.
शेतात लागली.
खुडायच लागले या.
खांदा हा इतका एक चौका निघाला दगडानं जाय सोलर बांधलंय. आता खांदून बसावं लागतं, बुजावं लागतं, नाही तर वारा आलं तर पडून जाईल.
सिमेंट करावं लागतंय का? सिमेंट टाकून बुजावं लागतंय.
गुंडार मला.
हा ए पिल्या, या इकडे चला, हुळा करायचाय. बघा, आम्ही शेतामध्ये हुळा केलेला आहे आणि हे हुळा हुळा ग, हरभऱ्याचा हुळा.
हुलडा पालती. हुला पालती.
आता आम्ही हरभरे हो का हे असे भाजायला टाकलेत, तर भाजून आम्ही मस्तपैकी खाणार सगळेजण छान. हो का, अंशी इकडे कसा पिल्याबरोबर धिंगाणा घालतोय. काका इथं आता भाजायलेत. हे बी टाकायला पाहिजे होतं काका.
पाच जरा चांगला.
हे करा ना, आडवं टाका ना, उभं टाकण्यापेक्षा आडवं टाका त्याला. हां टाका तसं. हां.
हा.